रिंग पहा पडली एकदम. शिंगडे बघा, अशी रिंग लागते, रिंग ओरिजिनल, ओरिजिनल म्हणते. ओरिजिनल म्हशी राहतात आपल्याकडे. ओरिजिनलच काय करतो. नमस्कार मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर क्वालिटी म्हणल्यानंतर पशुधन हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आज आपल्याकडे. बघा, दाखवा म्हशी, दाखवा शिंगडी पकडी दाखवा, म्हशी तोंड दाखवा. रिंग पहा पडली एकदम. शिंगडी बघा, अशी रिंग लागते, रिंग ओरिजिनल, ओरिजिनल म्हणते. ओरिजिनल म्हशी राहतात आपल्याकडे. ओरिजिनलच काय करतो आपण, देतो ओरिजिनलच घेतो, असा विषय. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी. वडिलाशी विचार माहिती म्हशी.
नमस्कार अण्णा.
नमस्कार.
किती म्हशी आहेत?
4-5 म्हशी आहेत आज.
कोणत्या जातीच्या आहेत?
पूर्ण मुर्रा जातीच्या म्हशी आहेत.
मुर्रा.
हा,
किती लिटरची आहेत? मोठी म्हैस कोणती आज?
आज ही मोठी म्हैस आहे, 14 लिटर पिळलेली आहे. पलीकडे पण 14 लिटर पिळलेली आहे.
गॅरंटेड?
हो, गॅरंटीच्या म्हशी आहेत.
त्यांची काय ऑफर सांगितल्या?
म्हशीच्या ऑफर या 1.5 लाख रुपये, 1.40, 1.35 अशा भावाच्या म्हशी आहेत आज.
आपल्या पशुधन डेअरी फार्मच्या नावावर जर शेतकरी आले तर कमी जास्त होणार का?
होणार, 100% कमी जास्त होणार.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत.
म्हशी दाखवा पाठीमागून म्हशी खाली क्वालिटी दाखवा, क्वालिटी पहा ना.
तिथू शेटकडून म्हशी बघू आपण.
सड पारुंबे जिथल्या तिथे कॉम्पॅक्ट ऑर्डर बोलते. ही पण दाखवा, बघा म्हशी जेव्हा कॉम्पॅक्ट ऑर्डर. कास बघा, अजून लय लागायची म्हैस सुपर. ही वेलेली म्हैस आत्ता सुद्धा 10 लिटर वर आहे. 2-4 दिवसात 10 लिटर वर दूध आहे.
10 लिटरवर
गॅरंटेड देणार, गॅरंटेड. तर मग पिळून पिळून सगळ्या गॅरंटीच असतं पशुधन म्हणून आणल्यावर मग तिथं गॅरंटीचा विषय येतो.
पिळून देणार का?
सुपर क्वालिटीचा माल असतो आपल्याकडे सर्व.
आता अण्णांकडे गेलो होतो आम्ही, त्यांनी सांगितलं आता हे दोन्ही म्हशीचे 1.5-1.5 लाख रुपये आणि एका म्हशीचे 1,35,000 रुपये.
अच्छा अच्छा, व्यवहारात बसल्यानंतर कमी जादा करू आपण. काय होतं की सांगतो की आपण आम्हाला आम्ही जी किंमत सांगणार ती किंमत तर आम्हाला शेतकरी लगेच देणार नाही. आणि आल्यानंतर बार्गेनिंग करून आपण थोडंसं मागं पुढं करून शेतकऱ्यांना म्हशी आपण देतच आलेलो आहे. आणि आज पण आपल्याकडे एक 2-4 गिऱ्हाईक येणार आहे बाहेरचे, कोल्हापूर साईडचे, तर त्यांना पण त्यांची ऑर्डर होती, व्हिडिओ टाकलेले आहे त्या म्हशीला, त्यांनाही म्हशी खरेदी करायची, त्यासाठी ती आज येणार आहेत आपल्याकडे.
बर,
ते आल्यानंतर या म्हशीची विक्री होणार आहे.
आता
पहिलं प्राधान्य आपल्याला जे कॉल करून येतं, जे आपल्याकडे येतं, पहिलं प्राधान्य त्यांच्यासाठी, मग त्याच्यानंतर आपल्या पुढचा विषय.
ही जी म्हैस आहे मोठी, ही किती लिटर दुधाला पिळलेली आहे?
हा बरं, आता ही 14 लिटर गॅरंटेड म्हैस माझ्या गॅरंटीनी मागच्या वेळेला मी माझ्या जवळच्या शेतकऱ्याला दिलेली आहे, त्याच्याकडनंच परत आता मांडीवर आल्यानंतर मी खरेदी केलेली. आणि असं काही नाही की त्यांनी का विकली, तर त्यांनी अशी या कारणाने विकलेली आहे. तर त्याच्याकडे आता जवळपास 12, 13, 14 म्हशी आहेत. तर त्याला थोडंसं नाही का चाऱ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याने थोडं म्हशी कमी करण्याचा प्रयत्न केला, म्हणून ती आपल्याला म्हशी आलेली आहे.
आणि ही म्हैस?
ही म्हशी तिसऱ्याच वेताची, एकदम सुपर क्वालिटी बघा. 12 लिटरची गॅरंटी देऊया म्हशीची आपण.
12 लिटर गॅरंटीमध्ये.
हो, परत 4 ते 5 महिन्याची गाभण करून म्हशी विकायची 80-90 हजार रुपयाला. म्हशी शिंगडी दाखवा, हा भाकडी.
भाकड का? प्रेग्नेंट करून विकायची 5 महिन्याला असं ते सांगतायत.
तोंड बघा, तोंड दाखवा म्हशीची क्वालिटी बघा. बघा म्हशी, नाथ कोळा म्हशी. माल यायचा अजून सकाळच्या आत्ताशी किती वाजले? 9:30 वाजले. अजून 4-5 म्हशी यायची बाकी आहेत, शिल्लक आहे. बाजार पण बऱ्यापैकी भरला, शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. कोणती आहे ना भाऊ, सोडून दाखवू का? सोडायची कायला मेलच म्हशी हे.
लाईव्ह व्यवहार चालू आहे त्यांचा. म्हैस मागतेत मोठी. ही गिरायक म्हैस मागताय काय?
हो, मागत होतो. ए, म्हैस सोडून दाखव रे, सोड ना.
सोडायची मामा.
चालतंय पितू शेठ, आपल्या जे युट्यूबवरती जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तुमचा नंबर सांगा.
शेतकऱ्यांना म्हशी हा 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 माझा नंबर आता स्क्रीनवरती पण दिलेला आहे, पण माझा नंबर आहे 8830350835. प्रितेश पाटील येळवंडे माझं नाव आहे आणि अविनाश पाटील येळवंडे यांचा 8055565868 नंबर आहे आणि आमच्या वडिलाचा नंबर 9822340802. तीन नंबर आमच्या स्क्रीनवरती दिलेले आहेत.
ठिकाण सांगा.
ठिकाण घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.